उमाकांत यशवंत पुजारी, सासुरे, म्हांकाळेश्वरचे भक्त. पूर्वी इथं दयाळ राजे म्हणून एक राजा होऊन गेला भक्त. त्यांनी पहिले मग महाकालेश्वर उज्जैन येथे वाऱ्या केल्या. हां, पहिल्या वाऱ्या केल्या. त्यापासून देव त्यांच्या पाठीमागे देव इथं स्थान झाले देवाचे. तेव्हापासून इथं उत्सव देव आले. नागनाथ बी, नागनाथ अर्धा फडा इथं आहे आणि उज्जैनला शेपटीची पूजा आहे आणि इथं फड्याची पूजा आहे. आणि इथं लिंग नाही, गायचं खूर आहे, गायची खूर आहे आणि पिंड आहे. देव आपोआप दोन्ही बी नागनाथ बी न महाकाळेश्वर बी आले, उज्जैनहून प्रगट झाले.
महाकाल. माझं नाव अजित लक्ष्मीकांत कुलकर्णी, म्हांकाळेश्वर भक्त. खूप वर्ष झालं की एक आवारे गाव, सासुरे गावामध्ये आवारे एक सदग्रस्त होते. खूप दिवस त्यांनी महाकाळेश्वराच्या वाड्या केल्या आणि वाऱ्या करत असताना त्यांचं वय झालं. उतारा वयात त्यांना महाकाळेश्वर उज्जैनला जाणं काही शक्य नव्हतं. उज्जैनला शक्य नसल्याच्या कारणाने ते जात असताना देव पण त्या भक्तावरती प्रसन्न झाला. देवानं कृपा केली, त्यांना जाणं काही शक्य नव्हतं. मग देव त्यांना म्हणाले, बाबा तू खूपशा वाऱ्या केलेत, आता इथून पुढं तू काय कर, तर माझ्या वारीसाठी उज्जैनला येत जाऊ नको. मीच असं करतो, तुझ्या भक्तीवरती मी प्रसन्न आहे आणि भक्तीवरती प्रसन्न असल्याच्या कारणानं तुझं जे गाव सासुरे आहे त्या सासुरे गावामध्ये मी स्वतःहून येतो, पण स्वतःहून प्रगट होतो. आणि ज्या दिवशी देव प्रगट झाले त्या दिवशीचा वार कुठला होता, तर त्या दिवशी कार्तिक शुद्ध पौर्णिमा हा दिवस होता. कार्तिक शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी देव सकाळी पहाटे मंदिर आपल्या सासुरे गावामध्ये आले आणि गावामध्ये येत असताना देव स्वतःहून प्रगट झाले. स्वतःहून प्रगट झाल्याच्या कारणानं आम्ही ब्राह्मण असल्याच्या कारणानं आत्तापर्यंत ज्या ठिकाणी आम्ही महादेवाच्या मूर्ती महादेवाच्या पिंडीची स्थापना करतो त्या ठिकाणी आम्ही जो महादेवाची पिंड आहे तो कशा पद्धतीने करतो, उत्तर दिशेला महादेवाचा निमुळता आकार यावा अशा हिशोबानं आम्ही त्या मूर्तीची स्थापना करतो. आणि इथं मात्र जर तुम्ही पाहिलं तर आमची एवढी पिंड बाकी कुठं जरी तुम्ही गेला तर अशी तुम्हाला पिंड दिसणार नाही. आमची जी काय मूर्ती पिंड आहे ती पूर्व आणि पश्चिम तुम्हाला दिसेल. म्हणजे वैशिष्ट्य असं आहे की आमचा जो देव आहे तो स्वतःहून प्रगट झालेला आहे आणि देव स्वतःहून प्रगट झाल्याच्या कारणानं हा जो आनंद आहे तो पशुपक्ष्यांना झाला, इतर सगळ्या लोकांना झाला, जनतेला झाला. आणि हा आनंद जो नागनाथ महाराज आहेत, नागनाथ म्हणजे मंकाळ म्हणजे ह्याच्या शंकराच्या गळ्यामध्ये असताना जो नाग आहे त्या नागाला पण आनंद झाला. आणि नागनाथाने त्यावेळेस काय केलं, डोकं वर केलं, पृथ्वीवरती नेमकं चाललंय काय. आणि ज्या वेळेस देव प्रगट होतात त्यावेळेस जो होणारा आनंद आहे तो आनंदाचं वर्णन शब्दात करता येत नाही. मग असं असताना ते महाराजांनी पाहिलं तर प्रत्यक्ष इथं भगवान आलेले आहेत. आणि त्यांचं जे काय हे मूळचे नागनाथ जे आहेत, मूळचा जो देव आहे तो कुठला आहे, उज्जैनचा आहे. मग नुसतं त्यांनी डोकं वर काढलं होतं. डोकं वर काढल्याच्या कारणानं त्यांचा जो काय फडा आहे तो फडाच फक्त इथं राहिला. आणि जे काय असणारं देवाचं शरीर आहे, जे काय असणारं खालचा भाग आहे तो उज्जैनमध्ये आहे. आणखीन देखील आज जरी तुम्ही उज्जैनला गेले तर उज्जैनचे लोक सांगतात की सासुऱ्यामध्ये म्हणजे वैरागजवळ एक गाव आहे, बार्शी तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये गाव आहे, त्या गावामध्ये आमचा देव गेलेला आहे, आमचा नागनाथ महाराज तिथं आहे. आणखीन ते असं लोक आपल्याला कल्पना देतील. मग असं आहे. आणि हा जो आहे ज्या माणसावर, ज्या सदग्रस्तानं ह्या गावामध्ये महाकाळेश्वर महाराज आणले, त्यांचं अगोदरचं जे आडनाव होतं त्या अगोदरचं आडनाव त्यांचं आवारे नव्हतं. त्यांच्या भक्तीवरती प्रसन्न होऊन देवाने सांगितलं की तू आजपासून तुझी जी उज्जैनची वारी आहे तुझी उज्जैनची वारी बंद झाली. अ म्हणजे बंद आणि वारी म्हणजे वारी बंद झाली असं नाव असं असल्याच्या कारणानं त्या वारीचं परत जे आडनाव आहे त्या वारीचं आडनाव परत आवारे असं चालू झालं. आणि असे ह्याच्या आख्यायिका आहे.
बस
अगोदरचं त्यांचं जे आडनाव होतं ते भोसले होतं.
बस
देवाने परत भोसले आडनावाच्या ठिकाणी त्यांचं आवारे आडनाव चालू झालं. आणि असं असताना गावातील जे आमची लोकसंख्या आहे, गावातले जे लोक आहेत मोठ्या श्रद्धेनं मोठ्या भक्तीनं आमचा महाकाळेश्वर महाराजांचा उत्सव एक महिना पाच दिवस साजरा करतात. हा जो उत्सव आहे तो उत्सव कधीपासून चालू होतो तर आपली असणारी कोजागिरी पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमेपासून हा उत्सव चालू होतो.
होय
आणि एक कोजागिरी पौर्णिमेपासून आमचा उत्सव कार्तिक पौर्णिमा आणि नंतर पाच दिवस भगवान विष्णूचा स्तर सगुण रूप त्यावेळेस आपल्याला आम्हाला एक महिना पाच दिवस पाहायला मिळतं. खरोखर या ठिकाणी आम्ही आणि आमच्या गावाला एवढंच नाही, पंचक्रोशीत सर्व जे काय लोक आहेत ते खरोखरच या ठिकाणी भाग्यवान आहेत की भगवंताचं रूप कलियुगामध्ये कुठेही पाहायला मिळत नाही. परंतु आमच्या सासुरे गावामध्ये जगाच्या पाठीवर एकमेव असं गाव आहे की ज्या ठिकाणी भगवंताचं सगुण रूप आम्हाला पाहायला मिळतं. आणि ह्या पाच दिवसामध्ये इतर वेळेस जर तुम्ही आमच्या मंदिरामध्ये आलात तर तुम्हाला फक्त पाहायला महादेवाची पिंड दिसणार, परंतु ज्यावेळेस तुम्ही यात्रा महोत्सवामध्ये येणार त्यावेळेस आमच्या गावामध्ये तुम्हाला एक महिना बरोबर ह्या पिंडीवरती आमचा जो काय साळुंका आहे तो साळुंका बसवलेला असतो, त्या साळुंकाची आरास केलेली असते, मंदिरामध्ये छबिना असतो. छबिना बाकी इतर ठिकाणी देवाची काठी निघते, देवाची पालखी निघते, परंतु आमचा जो छबिना आहे हे महात्मे जे आहेत यांच्या महात्म्य ह्या महात्म्याच्या रूपाने आमच्या देवामध्ये आमच्या असणाऱ्या गावामध्ये या ठिकाणी छबिना निघतो. आणि हा छबिना एक महिना पाच दिवस चालतो. आणि जे काय उत्सव मूर्ती आहे सुंदर अशी भगवंताची मूर्ती आम्हाला या उत्सव मूर्तीमध्ये पाच दिवस पाहायला मिळते. आणि मूर्तीला ज्यावेळेस आपण पाहिलं जातं त्यावेळेस मनात इतका आनंद होतो, त्या आनंदाचं वर्णन देखील या ठिकाणी करणं शक्य होत नाही. असं भगवान परमात्मा आम्हाला पाहायला मिळतो. श्रद्धेनं मोठ्या भक्तीनं गावातील लोक एक महिना पाच दिवस झटतात. कोणी अन्नदान करतं या पिरियडमध्ये, कोणी आपली ज्यांना जे काही शक्य आहे त्या पद्धतीनं आपली देवाची जी काही उपासना आहे किंवा देवावर श्रद्धा आहे ती श्रद्धा किंवा देवाला आपल्याला जन्मा घालून आपलं जे काय सार्थक आहे ते सार्थक करण्यासाठी देवाची भक्ती मोठ्या श्रद्धेने करतात. असं असताना आम्ही काय करतो तर श्रावण महिन्यामध्ये जे काय असणारे चार सोमवार येतील, पाच सोमवार येतील, प्रचंड गर्दी श्रावण महिन्यामध्ये असते. नगर आपल्या असणाऱ्या पंचक्रोशीतील सर्व लोक, पंचक्रोशीत म्हणण्यापेक्षा इतर देखील भागातले पुणे मुंबईपर्यंतचे लोक देखील या ठिकाणी मंदिरामध्ये येतात, देवाचं दर्शन होऊन कृतार्थ बनतात. पाच दिवस आम्ही आपलं पाच सोमवार असतील किंवा चार सोमवार असतील महाकाळेश्वर मंदिरामध्ये सकाळी आमचे चार वाजेपासून साधारणतः कमीत कमी तीन दुपारी तीन चार वाजेपर्यंत अभिषेक होतात. मोठ्या श्रद्धेने गावातील लोक अभिषेक करतात.
बाहेरगावचे लोक अभिषेक करतात. एवढं झाल्यानंतर परत महाशिवरात्र पर्वकाळ जो आहे तो पर्वकाळ देखील आमचे महाकाळेश्वराची पूजा पहाटे तीन वाजता होते आणि पूजा झाल्यानंतर परत चार साडेचार नंतर आमच्या अभिषेकाला सुरुवात होतात. असे असणारे अभिषेक आम्ही साधारणतः कमीत कमी तीन वाजेपर्यंत चार वाजेपर्यंत करतो. भगवंताचं सगुण रूप उद्या देखील त्यांना पाहायला मिळतं. जे लोक श्रद्धेने येतात त्यांना ज्या ज्या लोकांच्या ज्या मनामध्ये इच्छा असेल ती इच्छा भगवान परमात्मा पूर्ण केल्याशिवाय राहत नाही, असे या भगवंताचं वर्णन आहे. हे वर्णन मी तुम्हाला माझ्या तोडके मोठ्या शब्दामध्ये तुम्हाला सांगितलं.
कीर्तन संध्याकाळी झाले.
आणि ते उद्याची रूपरेषा अशी राहील की उद्या सकाळी पहाटे तीन वाजता महाकाळेश्वर महाराजांचे या ठिकाणी पूजा होईल. पूजा झाल्यानंतर चारच्या नंतर साडेचारच्या नंतर या ठिकाणी अभिषेक चालू होतील. अकरा वाजेपासून चार वाजेपर्यंत महिलांचं भजन होईल आणि त्यानंतर रात्री नऊ ते अकरा या वेळेत अशोकपुरी महाराज अशोक महाराज चिंचपूरकर यांचं या ठिकाणी सुश्राव्य असं किर्तन होईल. संध्याकाळी नंतर बाराच्या वेळेस देवाला ती पुष्पवृष्टी होईल. बारा वाजता दीपोत्सव होईल आणि नंतर गावातील लोकांचं किंवा बाहेरगावच्या लोकांचं या ठिकाणी भजन होईल. अशा रीतीने उद्याची कार्यक्रमाची रूपरेषा राहील.
अध्यक्ष.
भाऊसाहेब येडाप्पा आवारे, सासुरे, तालुका बार्शी. मी महाकाळेश्वर देवस्थानचं अध्यक्ष या नात्याने मी तुम्हाला बोलत आहे. तर एकोणीसशे सदुसष्ट साली या महाकाळेश्वर देवस्थान ट्रस्टची स्थापना झाली. आज तागायत ते अविरतपणे चालू आहे. या देवस्थान ट्रस्टसाठी जे योगदान दिलं आहे ते येडाप्पा जनार्दन आवारे आणि महादेव श्रीपती करंडे यांनी अहोरात्र कष्ट करून चाळीस वर्ष ही ट्रस्ट स्थापन केली. त्या ट्रस्टच्या माध्यमातून जवळजवळ साठ ते सत्तर लाखाची विकास कामं झाली, तीर्थक्षेत्रातनं झाली. आता वीस लाखाचं विकास काम विचाराधीन आहे. आणि यानंतर आम्ही जो ब वर्गासाठी प्रस्ताव दिला आहे तो पाच कोटीचा आहे. या पाच कोटीच्या विकास कामात नदीकाठचा घाट, दोन भक्तनिवास एक एक कोटीचे, नंतर श पार्किंग आणि बोर, पाण्याची टाकी, पाण्याची व्यवस्था, यात्रेकरू जास्त गर्दी असल्यामुळे पाण्याची सोय व्यवस्थित मंदिरामार्फतच व्हावी ही आम्ही एक एक संकल्पना राबवत आहोत. आणि यानंतर या असेच भाविकांकडून देणग्या येतात, या देणग्यातून आम्ही विकास कामे अजून आमची चालूच आहेत.
नमस्कार, मी तात्यासाहेब करंडे, माजी सरपंच सासुरे. सासुरे गावामध्ये महाकाळेश्वराचं हे मंदिर हे उज्जैनचं प्रतिदैवत आहे. असं आहे की एवढं महात्म्य आहे की यात्रा कालावधी आणि श्रावण महिना या दोन महिन्यामध्ये या गावातील प्रत्येक नागरिक, म्हणजे तो हिंदू धर्माचाच असेल असं नाही, इतर धर्माचेही जाती धर्माचे लोक आहेत, ते कुठलाही मांस मत्सर असा चालत नाही, पूर्णतः शाकाहारी असतो. इवन आमच्या गावच्या लेकी म्हणजे मुली ज्या बाहेरगावी दिलेल्या असतात त्यासुद्धा ज्या गावी असतील त्यासुद्धा बाहेरगावी गेलेल्या एकदा ह्या गावातल्या म्हटल्यानंतर त्या गावात कुठल्या बाहेरच्या जिल्ह्यात असो, परराज्यात असो, ती सुद्धा मुलगी मांस वगैरे वर्ज्य केलेलं असतं. असं आमच्या पूर्ण या महाकालेश्वराचं महत्त्व आहे. त्याचं काटेकोर सर्वजण पालन करतात आणि मी आमचे गाव पूर्णतः भक्त आहेत आणि उत्सव फार मोठ्या प्रमाणात असं वरचेवर वाढत आहे. आणि लोकांनीही उद्या महाशिवरात्रि आहे, त्या महाशिवरात्रीचा महोत्सव आणि दर्शन घेण्यासाठी महाकालेश्वराचं आवर्जून यावं एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.